पुण्यातल्या सैन्य अभियांत्रिकी महाविद्यालयाचा दीक्षांत सोहळा अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक टी. जी. सीताराम यांच्या प्रमुख उपस्थितीत आज पार पडला. यावेळी अभियांत्रिकीच्या पदवी अभ्यासक्रम आणि तांत्रिक अभ्यासक्रमाच्या स्नातकांना पदवी प्रदान करण्यात आली. आम्ही भारतीय सैन्याबरोबर खांद्याला खांदा लावून पुढे जात आहोत. देशातील 100हून अधिक महाविद्यालयामध्ये संरक्षण तंत्रज्ञान विषयाचे अभ्यासक्रम सुरू केले आहेत आणि यामध्ये क्वांटम तंत्रज्ञान, शस्त्र अभियांत्रिकी, सायबर तंत्रज्ञान या विषयांचे पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम यांचा समावेश आहे, असं प्राध्यापक टी. जी. सीताराम यांनी सांगितलं. विकसित भारत ही संकल्पना प्रत्यक्षामध्ये आणण्यासाठी देशामध्ये उत्पादन वाढवणं आवश्यक आहे आणि यासाठी 6वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना उत्पादन कौशल्य शिकवण्याचा निर्णय अभियांत्रिकी तंत्र शिक्षण परिषदेनं घेतला आहे, असंही ते म्हणाले. भारतीय टपाल खात्याच्या मुंबई विभागानं आपली वितरण सेवा